खाली करा, खाली करा. जन्म प्रमाणपत्र द्या नाहीतर खुर्ची खाली करा. खाली करा, खाली करा. जन्म प्रमाणपत्र द्या नाहीतर खुर्ची खाली करा. खाली करा, खाली करा. सी एस गवारे खुर्ची खाली करा. खाली करा, खाली करा. सी एस गवारे खुर्ची खाली करा. खाली करा, खाली करा. गवारेचं करायचं काय? खाली मुंडका वर पाय. डॉक्टर गवारेचं करायचं काय? खाली मुंडका वर पाय. जन्माचं प्रमाणपत्र न देणाऱ्या गवारेचं करायचं काय? खाली मुंडका वर पाय. जन्माचं प्रमाणपत्र न देणाऱ्या गवारेचं करायचं काय? खाली मुंडका वर पाय. सी एस गवारेचं करायचं काय? खाली मुंडका वर पाय. जन्मपत्र देणार न देणाऱ्या गवारेचं करायचं काय? खाली मुंडका वर पाय.
गांधी चमन येथील महिला स्त्री रुग्णालय गेल्या कित्येक वर्षापासून लोकांना जन्म प्रमाणपत्रासाठी चकरा मारावं लागत आहे. त्यांच्या चपला घासायला दहा दहा महिने, एक एक वर्ष यांना जन्माचं प्रमाणपत्र द्यायला वेळ लागायली. आणि ज्या महिला डिलिव्हरीला येतात त्यांना जो शारीरिक आणि मानसिक त्रास दिला जातो इथं, त्यांच्याकडून जे पैसे मागितले जाते त्याच्यासाठी आम्ही ह्या सी एस डॉक्टर सी एसचा निषेध करत होतो. आणि जन्माचं प्रमाणपत्र जन्म झाल्यानंतर बाळाला तुरंत एक महिन्याच्या पंधरा दिवसाच्या आत मिळतं, कमीत कमी एक महिना तरी लागतो. पण इथं इथले कर्मचारी व डॉक्टर सी एसच्या हलगर्जीपणामुळं सर्वसामान्य जनतेला दहा दहा महिने, सात महिने, कोणाला वर्षभर चकरा मारावं लागत आहे. आणि नंतर ते त्याचा कालावधी संपल्यानंतर मग परत महानगरपालिका त्यांना पत्र द्यायला टाळाटाळ करते. मग त्यांनी परत तहसीलमध्ये जायला पाहिजे, नाहीतर मग परत कोर्टाच्या चकरा मारायला लागतात जन्म प्रमाणपत्रासाठी. हे लोक सर्वसामान्य जनतेची पिळवणूक करत आहे. म्हणून आमची महिला काँग्रेसकडून मागणी आहे की इथले डॉक्टर जे गवारे सी एस त्यांनी त्यांना जर जन्माचे प्रमाणपत्र वेळेवर देता येत नाही तर त्यांनी खुर्ची त्यांची खाली केल्या पाहिजे, नाहीतर आम्ही मोठं आंदोलन उभा करू त्यांच्या विरोधात. आणि सर्वसामान्य जनतेचं जे जन्माचं प्रमाणपत्र आहे ते वेळेवर द्या, कारण की तुम्ही स्वतः बघत असाल महिला घाटीची अवस्था कशी आहे, पूर्ण घाणीचं साम्राज्य आहे. आतमध्ये स्त्रियांना आल्यानंतर त्यांना डायरेक्ट दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये रवाना केलं जातं, कारण की त्यांचे जे प्रायव्हेट हॉस्पिटल आहे तिथं सीझरसाठी पाठवतात. रुग्ण आलं की त्यांना जास्त पैसे उकळण्यासाठी ते त्यांच्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये पाठवतात. आणि चांगलं जरी रुग्ण असलं की त्यांना नाही जर त्यांनी प्रायव्हेट रुग्णामध्ये नाही गेले, हॉस्पिटलमध्ये नाही गेले तर त्यांना औरंगाबादच्या घाटीला पाठवतात. आणि आतमधल्या काही महिला आहेत ज्यांना शासन पगार देतो तरी सुद्धा हे रुग्णाकडे रुग्णांची पिळवणूक करून त्यांना शिवी गाळ करत, त्यांना आरेरावीची भाषा करत त्यांच्याकडून पैसे खातात. यांना शासन पैसे देत नाही का? आमचा जबाब आहे डॉक्टरांना, सीएस ला, की तुम्ही यांना पगार देत नाही का? शासन यांना पगार देत नाही का? तुम्ही जी पिळवणूक करायला सर्वसामान्य जनतेची, ही तुम्हाला महागात पडेल. तुम्ही जर जन्माचे प्रमाणपत्र तात्काळ नाही दिले तर आम्ही महिला काँग्रेसकडून तुमच्या विरोधात मोठं आंदोलन उभा करू.
काय नाव आपलं?
मी नंदा पवार, काँग्रेस महिला जिल्हाध्यक्ष.